तर माझ्या लग्नामधून उष्ट पाणी पिऊन, खरकोट पाणी पिऊन तुमचं मड गेल्याशिवाय राहणार नाही. स्वतःच्या सासऱ्याला या जगाच्या मालकानं शाप दिला आणि तो शाप जसं लग्न लागलं, मंगलाष्टका झाली, अंगावरती अक्षदा पडल्या आणि त्यावेळी या भैरूला हातपाय थरथर कापू लागले. मामाच्या सासऱ्याचे हातपाय थरथर कापू लागले, अंगावरती शहारे उभे राहिले, अंगातून घामाच्या धारा निघू लागल्या. आणि त्यावेळी हा भैरू मामाला हात मारतोय, रे बाळू इकडे ये, बाळू तू जे काही म्हणलंस ना बा, आज ते मला खरं होताना दिसतंय. बाळू आज जरी माझा जीव जात असला, आज जरी माझा प्राण जात असला, तरी बाळू मला वचन दे की माझ्या पाठीमाग माझा संसार, माझी लेकरं बाळू तू पाहशील. पाठीमाग माझी असणारी बकरी, माझी जनावर, माझी बायको, माझ्या लेकरांची जबाबदारी बाळू तुझी. बाळू मला वचन दे. कासावीस होत असलेला याचा प्राण पाहून माझ्या मामाला दया आली आणि या जगाच्या मालकानं स्वतःच्या दाजीला, स्वतःच्या सासऱ्याला वचन देऊन टाकलं की या सगळ्यांचा सांभाळ मी करेल. मनामध्ये नसताना सुद्धा माझ्या मामाला प्रपंच हा करावा लागला. मनामध्ये नसताना सुद्धा माझ्या मामाला या प्रपंचामध्ये पडावं लागलं. का तर मामा शब्दाचे पक्के होते, मामा स्वतःच्या सासऱ्याला वचन दिलं होतं, म्हणून माझ्या मामाला या संसारामध्ये पडावं लागलं. ऐका, दिवसांमागून दिवस चालले होते. हा जगाचा मालक आता त्या मेंढ्यांची राखण करू लागलाय. पण राखण करत असताना एके दिवशी माळावरती बकरी चारतात, बकरी चारता चारता आकाशवाणी झाली, अरे बाळू, अरे तुला वाचा सिद्धी जरी प्राप्त झाली असेल तरी तू अजून गुरु केलेला नाही. बाळू तू अजून गुरु केलेला नाही आणि गुरुशिवाय ही जीवन अपूर्ण आहे. या गुरुशिवाय प्रत्येकाचं जीवन अपूर्ण आहे. तुला गुरु हा करून घ्यावाच लागेल. गुरु करून घ्यावा लागेल. आकाशवाणी झाली. जशी आकाशवाणी झाली तसं माझ्या मामाला मात्र काही बी कळना. अरे आकाशवाणीने सांगितलंय की गुरु करून घ्यायचा, पण आकाशवाणीने हे नाही सांगितलं की गुरु कुणाला करून घ्यायचा. बघा, जे देवांपासून चालत आलंय, प्रत्येक व्यक्तीला गुरु हा घ्यावाच लागतो. माझे रामप्रभू वशिष्ठ गुरूंना शरण गेले, कृष्ण परमात्मा संदीपनी ऋषी यांच्याकडे गेले आणि त्यांना आपले गुरु करून घेतले. राम परब्रह्म वशिष्ठ शरण आणि कृष्ण संदीपानी गुरु केला. बघा, गुरुशिवाय ही जीवन अपूर्ण आहे. माझ्या ज्ञानोबारायांनी सुद्धा एका ओवीमध्ये सांगितलं, म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचन सहजे, शाखा पल्लव संतोषती. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचन सहजे, शाखा पल्लव संतोषती. बघा, माऊलींनी या ओवीमध्ये सांगितलं की बाबा, जसं एखाद्या झाडाच्या मुळाला पाणी घातलं की ते पाणी प्रत्येक फांदीपर्यंत, प्रत्येक पानापर्यंत ते पोहोचतं आणि त्याच्या सगळ्या शाखा टवटवतात. बरोबर आहे ना? तसं या मानवी जीवाला सद्गुरु वाचून सापडेना सोय आणि धरावे ते पाय आधी आधी. बाळू, तुला वाचा स्थिती जरी प्राप्त असली असेल, तुला गुरु हा करून घ्यावाच लागेल. पण त्या दिवशी माझ्या मामाला ठरवलं, या आकाशवाणीमध्ये सांगितलं की बाळू गुरु करून घ्यायचा, पण आकाशवाणीनं सांगितलं नाही गुरु नेमकं कुणाला करून घ्यायचं. मग मामानं त्या दिवशी ठरवलं, जो कोणी माझ्याकडे शंका घेऊन येईल त्याच्याकडून आजपासून मी 20 पैसे घेणार. ज्याच्या मी शंका सोडवेल, ज्याच्या